नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Dream Makers Academy. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यघटनेचे महत्त्वाचे वीस प्रश्न बघणार आहोत, तर सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. तर चला बघूया आपल्या या वीस प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, ग्रामपंचायतीची निवडणूक घेण्याची जबाबदारी कोणावर असते? याचे योग्य उत्तर आहे राज्य सरकारवरती. प्रश्न दुसरा बघा, राज्यातील राष्ट्रपती राजवट म्हणजे राज्यातील कोणत्या शासनाचा संदर्भ असतो? तर याचे उत्तर आहे राज्याच्या राज्यपालाच्या शासनाच्या. प्रश्न तिसरा बघा, राष्ट्रपती कोणत्या अनुच्छेद अंतर्गत राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करू शकतो? याचे योग्य उत्तर आहे अनुच्छेद तीनशे छप्पन्न. चार नंबरचा प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? भारताचे उपराष्ट्रपती. पाच नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधान कोणाला पदावरून हटवण्याची तरतूद करू करत नाही? तर उत्तर आहे राज्यपाल. सहा नंबरचा प्रश्न, कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी भारताच्या राष्ट्रपतींना पदावरून कोण हटवू शकते? उत्तर स संसद महाभियोग प्रस्तावाद्वारे. सात नंबरचा प्रश्न, भारताच्या पंतप्रधानांची नियुक्ती कोण करतो? तर उत्तर आहे राष्ट्रपती. महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, व्हिडिओ आला असेल लाईक करून ठेवा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करून द्या, म्हणजे त्यांनाही आपल्या व्हिडिओचा परिपूर्ण फायदा होईल. राष्ट्रपतींच्या निवडणुकीत कोण सहभागी होतात? लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभेचे सदस्य. लोकसभा व राज्यसभेची संयुक्त बैठक कधी होते? संसद अधिवेशन सुरू होताना. दहा नंबरचा प्रश्न, कोणता अधिकार केवळ राज्यसभेला आहे? उत्तर आहे नवीन अखिल भारतीय सेवा सुरू करण्यास मान्यता देणे. अकरा नंबरचा प्रश्न, राष्ट्रपतींचा मृत्यू झाल्यास किंवा त्यांनी राजीनामा दिल्यास उपराष्ट्रपती राष्ट्रपतींची जबाबदारी किती कालावधीसाठी पार पडतात? तर याचे उत्तर आहे कमाल सहा महिने, जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत ते जबाबदारी पार पडतात. संविधान सभेने भारताच्या संविधानाला कधी मंजुरी दिली किंवा केव्हा मंजुरी दिली असा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. तेरा नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत काय लिहिले आहे? तर याचे उत्तर आहे आम्ही भारताचे लोक संविधान सभेत या संविधानाला स्वीकारतो, अधिनियमित करतो आणि स्वतःस प्रदान करतो. प्रश्न चौदा, विक्री कर कोण लागू करतो? उत्तर राज्य सरकार. भारताच्या सशस्त्र दलांच्या सर्वोच्च सेनापती कोण असतो? उत्तर आहे राष्ट्रपती. सोळा नंबरचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळ कोणासमोर जबाबदार असते? तर लोकसभेसमोर. सतरा नंबरचा प्रश्न, संसदेत दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतात? लोकसभा अध्यक्ष. अठरा नंबरचा प्रश्न, राज्यसभेच्या सदस्यत्वासाठी किमान वयोमर्यादा किती असते? तीस वर्षे. एकोणीस नंबरच्या कोणत्या निकषांवर राजकीय पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता दिली जाते? उत्तर आहे, जर त्या पक्षाला किमान चार किंवा अधिक राज्यांमध्ये मान्यता मिळाली मिळालेली असेल. वीस नंबरचा प्रश्न, कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत संसदेला संविधानात दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे? तर याच्या योग्य उत्तर आहे अनुच्छेद तीनशे अडुसष्ट.